नमस्कार मंडळी, आता आम्ही जातोय तिकडे.
झाली.
हा विघ्नेश बघा, ह्याला सांगितलं आजोबाला घेऊन जा, आजोबा ह्याला घेऊन जात आहेत.
तो पलटी मारने का टॅलेंट है.
<laughs>
पलटी पलट करू. आमचो गौरव राजा करता सोल कडी सेट.
तर आता रात्री जरा कुंद्यात आलोय, इकडे एक पूजा आहे, सो त्यासाठी इथं आलोय आणि नाटक पण आहे. तर आता आपण पूजेकडे जाऊया. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये Parab Diaries. सो आज खूप दिवसांनी गावी आलो. गावी यायचं कारण असं आहे का आज आमच्या वाडीत म्हणजे शिवार आहे, तो शेत जमिनीकडे केला जातो आणि उद्या बहुतेक ब्राह्मण भोजन आहे गवळदेवाकडे. सो त्यासाठी आज आम्ही आलो आहे. तर माझे भाऊ आणि पण सगळे आलेत, वाडीतले पण खूप माणसं आलेत. सो आज जाऊ, आज शिवार आहे तर विहिरीकडे असतो तो. सो आम्ही तुम्हाला दाखवेल का कसा असतो शिवार आणि ब्राह्मण भोजन आमच्याकडे कसं केलं जातं. सो त्यासाठी कंटिन्यू राहा, बघत राहा. तर आता आम्ही जातोय तिकडे. हे बघा, विघ्नेश आलाय, सगळेजण आलेत. हे बघा इकडे आहे.
आणि काय बपुआ म्हणतूया नाही नाही त्यांका विचार कितपत काय झालं तर बापाशी कळव. काय काय कितपत झाला
ती विहीर आहे.
सगळे वाडीतले माणसं आलेत. ते जेवण झालं.
तो पलटी मारने का टॅलेंट है.
पलटी गेलं पलट करू.
तसं नाही, त्याला एक्सपिरियन्स आहे, त्याचा झालाय.
हात भागता माहिती दात काढता.
मग तुला जायला पण सांगितलेलं, गप उभं राहायचं ना. हे गाराणा घालणार आहेत आता, सो त्याची तयारी चालू आहे.
आजोबा सावळी उभे राहतो.
ते आता खैसून सोडून आणलायची.
सोम्याक नारळ 5 केळी. ब्राह्मणाचे देणे घेणे एक नारळ.
राहतेपासून परदेशापर्यंत तर कामा धंद्याकडे व्यवसायाकडे जर आज समजा ती चूक आज तुझी तू चूक मकलास करू भैया. आणि काय जरी असला असा या ठिकाणात तुझी तू खबरदारी ठेवची या. आणि या ठिकाणात काय जरी खोटा नाटा असला दाब जमानी कोणती जरी असली असा तर देखील त्याच्याकडे पाठवून आपल्या यांची राखण लोकांनी करून सांभाळ कर.
होय महाराजा.
तशी.
काय नाही सांगता मोठा काय नाही बुवाने ठेवताना लक्षात ठेवायचं.
हा विघ्नेश बघा, ह्याला सांगितलं आजोबाला घेऊन जा, आजोबा ह्याला घेऊन जात आहेत. <laughs> फक्त हात पकडलाय बस, पुढे पुढे हा चालतोय. हे इथे डाळ बनते, दादाने भाजी बनवली आहे, डाळ रेडी आहे. इकडे सोलकढी भात पण रेडी आहे, सोलकढी बनवायची आहे.
आमचो गौरव राजा करता हा सोलकडी. पे. हा पे पे पे. हा लाव जोर. हा जिमला कशाक जातस, लाव जोर.
गाईस घेतलं तर हाय करा ना.
आता बघूया किती कितीसा होता. तर बघा सोलकडी शिपी तलाव. हा
ये आपली सोलकडी रेडी झालेली आहे.
बरं झालं ना मीठ ठेवलं.
बस झालं. कोकम आहेत ना आतमध्ये.
क्लिप कुठे?
ए डाळीत घातलं नाही ना?
नाही नाही, थांब, टोप आणलाय ना, आग बनवली तू.
डाळी फोडणी घालायची. चला जेवण झालेलं आहे, काढलंय स्नॅप.
कुठे काढलं?
मंडळी वाटे ठेवली जाते देवाला. तर आता परत गाराणं घालतील.
बाबा देवा माता तू आज परमेश्वरा तसं तू आज परवशी गौरवशी भूमी आकार भूमी निर्वशी तसेच तू आज माता 14 हजाराची मालकी नाथ तुझ्या मेहनती असलेले बारीक मोठे आकार जवळनाथ काका भावना बारा सर्व सर्व समान लोकांना सीमेचं मालक या ठिकाणी आज स्वामी समर्थ आज केली आज संपूर्ण आज या ठिकाणी आज स्वामी समर्थ आज सोन्याचा पेने आज स्वामी समर्थ संपूर्ण कामगिरी केलेली आहे. या ठिकाणी आज वाडी उपास आज वाडी उपास कवता असत तो आज मान्य करून घे. सदैव आज काय जरी आज स्वामी समर्थ बोलण्या चालण्याकडे वागण्याकडे चूक अपराध जरी असले असतात ते मान्य करून घे. सदैव पाठीशी उभं राहू, व्यवस्थित कामा परिपूर्ण कर, राखांना पल्ले करून संभाळ कर, दिलेल्या शब्दाची मान्यता करून घे.
होय महाराजा.
Few moments later.
तर आता रात्री जरा कुंद्यात आलोय, इकडे एक पूजा आहे, सो त्यासाठी इथं आलोय आणि नाटक पण आहे. तर आता आपण पूजेकडे जाऊया.
मोरया मोरया आणि ओरिया ओरिया असं म्हणतो. मोरया मोरया देवाचं नामस्मरण झालं. ओरिया ओरियाचा भावार्थ
सारा जनसमुदाय संसारूपी सागरात बुडा.
करण्यासाठी उपाय, करण्यासाठी उपाय होता.
हस्ताने टाळी वाजवावी, मुखात गजाननाचं नामस्मरण.
मूर्ती मोरया रे मोरया रे मोरया रे. मूर्ती मोरया. इकडे कुठे आला?
समाधान, समाधान आणि समाधान, समाधान एकाच गोष्टीचं. या प्रकारच्या राजप्रसाद पावलं पडली की प्रत्येकाच्या मुखातून जय जयकार, जय जयकार आणि जय जयकार, जय जयकार कुणाचा असेल? मैत्रावती रे रुद्रासुराचा जय जयकार, जय जयकार. काल कशासाठी? या लाख प्रजेचा सुखासाठी वेळोवेळी या रुद्रासूर छटत आला. लाख प्रजा सुखी तर हा राजा सुखी. आज मुख्य मानव वावरण्यासाठी हा रुद्रासूर तत्पर ठरला. एवढाच नव्हे, तर आज लाख प्रजेचा विचार करून लेकरी अंकुशाने लगा ते राजघराण्याचे काय होता. अशा रुद्रासुराला आपल्या हाती घेतले, पण क्षणभर आठवण होते ती कथा प्रसंगाची. हा राजकारभार सभाचा सभाचा त्या प्रसंगाची आठवण झाली की मस्तकाचा पदीर होता.
नारायण श्री हरी नित्य गाजतो. ओम नमो हात सूरजिते गजतो. ओम नमो नारायण. ओम नमो हात.
कोण आहे हुमायूं?
बापाच्या तोंडात उड्या मारतो, स्वतःचा काय कसा?
तुझं कसं आहे, तोंडाला येतं ते बडबडत जावं. तू बोंब मारा म्हणून उगाच लोक म्हणत आहे बोंब मारा.
पण कसं आहे माहितीये, ज्यांच्या अंगी पराक्रम नसतात ना ते केवळ स्वतःच्या महालातच बोंब मारणार, रणांगणावर नाही.
त्या कृष्णाचा शेवट करायचं म्हणजे झालेल्या वनाचा सूर घ्यायचा.
निश्चितच.
ए, नको रे, नको रे, माझी होती विटंबना.
तुम्ही तुमची विटंबना करून घेताय.
भेद व्यक्त भेद प्रचुर संसार प्रतीत होऊन भेद ज्ञानानं अनुकूल आणि प्रतिकूल अशा भेदाची प्रसिद्धी झाली आणि सुखानुशाही राघव या वचनावरच स्वरूप आणि दुःखाने सायदेव सम्राट देश प्रस्थापित झाला. पण ज्यावेळी भूमातेला पुकार झाला त्यावेळी भूमाता धेनूच्या स्वरूपानं ब्रह्मदेवाला शरण गेले.
इथपर्यंत आलाय.
काय तुझ्या बापाचा वध मी करण्यासाठी तत्पर म्हणून तू सूड गावण्यासाठी इथपर्यंत आला.
हो, नक्कीच.
काय या कृष्णाचं चुकलं?
कृष्णाचं चुकलं, माझ्या बापाचं तरी काय चुकलं?
हा, तुझ्या बापाचं एकच चुकलं.
काय ते?
अरे जरासंधाचा
संसार माझा वेठीते कुठं राहिल्या मी? आणि तीही कशी तुझी माझी फुला दत्ता सुमना शब्दा विना मन पावन शब्दा विना शब्द राहिल्या. पण आज इथे शब्द होत आहे. मला जे हवंय ना ते मागून घ्यावं. हो, पण काय मागायचं?
महाराणी इंदुमती,
काय प्राणेश्वर,
सौभाग्यवती भव. अत्रांत सगळ्या मोदकांच्या रांगोळ्या ह्या तोरणे उभारली.
अहो एवढंच कशाला? हे पहा, हंडी झुंबर ही रोषणाई दिसते ना, सगळं मी स्वतः.
हे तू केलं? तू कुत्र्यांनी कोणाचा राहतो कुत्र? मांडवात मातो सांडव सांडव खय गेला तो सुशांत? काय मी ना का जमणाराच्या कुत्र्याला किती वाळत तुझ्या नुयते बाटल्या दारातून भुतूर गेलो मा जनावरांचं बांधून ठेव मरे माका रे किती त्रास फुकट दोरियन बा फुकट बा आमका त्रास.
झालो हे तो नागोबा तयार झालो. ए कितक्या सांगा तुका घेऊन या नका म्हणा मराक घेऊन इलो.
गो यो नागोबा तयार जाऊ खर्च कितको इलो ह्यो तुका माहिती आहे.
ह्यो खर्च तुया केलं, ह्यो खर्च तुया केलं.
तर
हयत्या भावजीनी सत्याना हयत्याने तुझं नागोबा तयार केलेली.
कोणी
अरे कित्या बांधलं,
त्या बांधलं ह्या तू विचारलं कित्या बांधलं.
कित्या बांधलं ती सांग.
शुक्रवारा दिसा माझी गडीत पडातो ना ती उलट खाली करूच्या मार्गावर असतो.
हो
मनात तेव्हापासूनच ठरवलं. बाटली घेतली काय बालूटे मिया खय जरी पडलंय बाटली आपली जागा सोडूची
नाही नाही तुम्ही बाईलेच सांगशात ऐकला, पण बाटली इसरतच नाही. मोठे मला सांगतो काय
का माहिती मंगल्या, बायले खडे जरी सोडलंय तरी बाय आपण जाग्यार येते.
हा जाग्यावर येतच नाही.
तर ही जर बाटली खये सोडली ते पटकन उठतली आणि उचलतले आणि वाटेल त्यांच्यानी
या कसा असा बघू का त्याचे दिवस ठरले. भुतूर चल, भुतूर चल सांगान ठेवते.
ठरलं की त्या उतूर
भुतूर भुतूर
कोणाची हिंमत,
घेतलंच का तुला हिंमत कळता?
घर माझा, जागा माझी, बायल माझी, मी काय करीन तुमचो काय संबंध? हा
ए तुझी जागा आणि घर कोण पोटावरतून वरातो नाही तर हैसरच राहता ऐकलं. ही रोजची धुमशाना बघून कंटाळली बापडी ती.
जी कंटाळली ती आपल्या घराकडे जाऊन गुतली तर मी सांगू ना आमची घराकडे
किती तुका बिया त्याच्यापेक्षा.
One eternity later.
तर मंडळी, तर आता आलो आहे. सो इथेच मागेच गवळदेव आहे. ॲक्च्युली हा थोडासा दिसतो तो पावसामुळे जरासा मागच्या पावसामुळे पडला आहे. सो इथेच आपलं हे आहे. तर आता आपण आज जाऊ, तुम्हाला दाखवू. ही अशी घंटा वाजवून सगळ्यांना बोलवलं जातं साफसफाईसाठी गवळदेवकडे. आता इथे साफसफाई करायची आणि इथे गवळदेव आहे.
हे पावसाळ्यात, मागच्या पावसाळ्यात जरा मोडून पडलं. इथे ब्राह्मण भोजन असतं.
भोजनाचा टाइम असणार ना, तेव्हा घरी एकाने यावा आणि मुलग्याला घेऊन जावा.
हे इकडे देव धुतले जातात. या साईडला देवाचं स्थान आहे.
लग्न केलं.
अर्धी साफसफाई झालेली आहे, ते चालू आहे साफसफाई. इकडे पण आम्ही आता साफ केलं सगळं. तर मंडळी देवपूजन झालेलं आहे. तर सगळीकडे आता भटजी काकांची वाट बघतायत, ते येतील आणि एकादशमी करतील. त्याच्यानंतर जेवण पण तेच करणार आहेत. सो देव आम्ही पूजन घेतलेलं आहे. साफसफाई पण ऑलमोस्ट सगळी झाली आहे, आता बाकीची तयारी चालू आहे. सो बघत राहा. हे आता सगळी
बंद झाली.
नैवेद्यम
Parab Diaries त्यांनी चालू केलं. सगळे एडिट करणार, पण बोलतो तर येणार पण नाही.
हे बघा, कडी कडी.
कडी.
Later.
हे बघा, जांभळं काढायला आलोय. हे बघ चिकूला, हे विघ्नेशला हेच येत नाही रे. आहेत पिकायला आलेली आहेत थोडी थोडी.
काकी तिकडे खाली असली असती पण बघ ना भेंडी त्यांना पण हे.
पप्पा आहे, मम्मी आहे, दादा आहे.
ए थांब थांब थांब
ए मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे.
भाई मोठी जगा बस.
बाबू, कॅच घे.
मी कसा घेऊ, माझ्या हातात मोबाईल आहे.
माझ्या तर पुरे राहायला पाहिजे काकी. मोठी दे. नाही होणार.
अरे हा आधी घाबरतोय.
त्याचा शॉट घेतलाच ना रे.
अरे परत
नाही नाही काकी, तो हे झालं तुझे.
तो डेळा जसा पिळून काढ.
काय रे, कसं काढणार?
तुझं पडली.
ठीक आहे, जाऊ दे, एवढीशी आहे. फायनली आम्हाला जांभळं भेटलेली आहेत, खूप सारी जांभळं आहेत.
हायत बघ कशी आतमधून लाल भडक.
आता आम्ही ही सगळी काढणार, काढून झाल्यावर दाखवतो. हा बघा, हा लगेच सुरू झाला, याला भेटलं नाही का.
ए तिथे थांब ना, खाऊ नको यार बाबू या आता.
फायनली आम्हाला एवढी जांभळं भेटलेत.
मला कुठे व्हिडिओ मध्ये टाकलं का?
व्हिडिओ मध्ये टाकणार भाई. हे ह्याला नाही भेटले, ह्याला नाही भेटली, हा. आम्हाला भेटले.
माझीच खाली केलं मी त्याच्यात.
आता घरी जातोय आम्ही. तर मंडळी, असा होता आमचा आजचा दिवस. सो आज पूर्ण दिवस ब्राह्मण भोजनाकडे म्हणजे गवदेवाकडेच गेला आणि कालचा पण दिवस शिवाराकडे गेला. दोन्ही कार्यक्रम व्यवस्थित पार पडले आणि त्यासाठीच आम्ही मुंबईवरनं इथे आलेलो. सो आता आम्ही जातोय परत मुंबईला. तुम्ही बघू शकता स्टेशनलाच आहे मी. सो आता मुंबईला जातोय, गाडी येईल थोड्या वेळातच, गाडी थोडी लेट आहे. सो आता जसे जसे नवीन नवीन व्हिडिओ येतच राहतील आणि हा व्हिडिओ इथेच एंड होतोय. आणि मी सपोर्ट करा, लाईक करा आणि चॅनलला माझ्या नक्कीच सबस्क्राईब करा. आणि thanks for watching video. Thank you.